करवीर विधानसभा मतदारसंघातून mahayuti शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरके विजयी झालेत. सध्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याचबरोबर वेगवेगळ्या मंत्रिपदांबद्दल मुंबईमध्ये चर्चा आणि बैठका सुरू आहेत. करवीर मतदारसंघातून जनतेने निवडून दिलेल्या आमदार चंद्रदीप नरके यांना मंत्रिपद मिळावं आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच व्हावेत यासाठी पन्हाळा तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या नरके गटाच्या कार्यकर्त्यांबरोबरच shivsena पदाधिकाऱ्यांनी ग्रामदैवत हनुमानाला साकडं घातलं. आमदार चंद्रदीप नरकेंनी करवीर मतदारसंघाचं 2 वेळा प्रतिनिधित्व केलंय. आमदारपद नसताना देखील त्यांनी अनेक विकास कामं माजी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून केली आहेत. विकासाला चालना देणाऱ्या अशा नेतृत्वाला राज्य मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी अशी मागणी नरके गटाच्या कार्यकर्त्यांची आहे. त्याचबरोबर कार्यकर्तृत्ववान मुख्यमंत्री अशी ओळख eknathshinde यांची झाली असल्यानं पुन्हा एकदा शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यातील स्वाभिमानी जनतेने पुन्हा एकदा महायुतीवर विश्वास ठेवून या झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजयी करून महायुतीची सत्ता महाराष्ट्रात स्थापन झालेली आहे. आणि या होणाऱ्या सत्ता स्थापनमध्ये तमाम जनतेची इच्छा अशी आहे की बाबा जे कॉमन मॅन म्हणून ज्यांनी 2.5 वर्ष काम केलं आणि जनतेच्या गळ्यातले ताईत बनले व अनेक कल्याणकारी योजना राबवल्या, असे आदरणीय आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांना या मुख्यमंत्री पदाची संधी मिळावी महायुतीतून, यासाठी आज आम्ही कसबा ठाणे ग्रामस्थांच्या व शिवसेनेच्या वतीने आमचे ग्रामदैवत मारुतीचरणी प्रार्थना केली आहे की एकनाथभाई शिंदे साहेब यांना परत एकदा या राज्याची मुख्यमंत्री पदाची धुरा मिळून या जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी अशी आम्ही आज मारुतीचरणी प्रार्थना केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही मारुतीला आज आरती करत असताना एक साकडं घातलंय की आमच्या करवीर विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार आदरणीय चंद्रदीप नरके साहेब यांना सुद्धा या महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळावी.
यावेळी कसबा ठाणे आणि परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नरके गटाचे समर्थक उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.